नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा MPSC Library या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज पाहणार आहोत MPSC गट ब संयुक्त पूर्व परीक्षा म्हणजेच जी ग्रुप बीची combined परीक्षा आहे याचे अभ्यासक्रम आणि त्या अभ्यासक्रमाचं सविस्तर विश्लेषण. विद्यार्थी मित्रांनो, आजचा जो आपण अभ्यासक्रम पाहणार आहोत हा 2025 मधील नवीन बदलानुसार असणार आहे आणि त्याचंच विश्लेषण आपण आज पाहणार आहोत. combined ची ग्रुप बी जीची परीक्षा होते ही 4 मेन पोस्टसाठी होते. ते 4 पोस्ट म्हणजे PSI, STI, ASO आणि SR. ही अतिशय महत्त्वाची अशी परीक्षा आहे, कारण ही जरी नॉन गॅझेटेड परीक्षा असली तरीही PSI, STI, ASO, SR ही खूप महत्त्वाची अशी पदे आहेत आणि ज्यांचं प्रमोशन खूप चांगल्या लेवलला होतं. त्यामुळे आपल्याला या परीक्षेचा व्यवस्थितपणे अभ्यास करणं गरजेचं आहे, कारण आपण जर व्यवस्थित अभ्यासक्रम समजून जर अभ्यास केला तर आपण नक्की या परीक्षेमध्ये यशस्वी होऊ शकतो. त्यामुळे आपल्याला या अभ्यासक्रमाबद्दल माहिती असणं आवश्यक आहे. आणि मुळातच ही परीक्षा आता खूप जवळ आलेली आहे. 21 डिसेंबर 2025 या दिवशी ही परीक्षा आयोजित केली जाणार आहे आणि या अगोदर ही 9 नोव्हेंबर रोजी होणार होती, परंतु काही कारणाने 9 नोव्हेंबर या दिवशी MPSCची पूर्वपरीक्षा झाली आणि आता ही जी combinedची पूर्वपरीक्षा आहे ही आता 21 डिसेंबर या दिवशी होणार आहे. तर आपल्याला साधारण आपल्या हातामध्ये 1 महिना राहिलेला आहे. तर या 1 महिन्यामध्ये आपण कशा पद्धतीने प्लॅनिंग करायचं आहे वगैरे या सर्व गोष्टी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे अभ्यासक्रम आणि त्याचं सविस्तर विश्लेषण हे आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. तर आपण आजचा व्हिडिओ आता सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण सिलेबसबद्दल जाणून घेऊया. combinedच्या पूर्व परीक्षेमध्ये साधारण 7 घटक विचारले जातात. हे 7 घटक म्हणजे polity, geography, history, economy, science and tech, quant and reasoning आणि करंट अफेअर्स. तर सगळ्यात पहिला जो घटक आहे जो खूप जास्त मार्क देऊ शकतो आपल्याला तो म्हणजे पॉलिटी, म्हणजेच आपला राज्यशास्त्र घटक. जर आपला या घटकावर होल्ड असेल तर जे काही 15 क्वेश्चन विचारले जातात तर त्या 15 क्वेश्चनपैकी आपल्याला खूप चांगले मार्क मिळू शकतात, म्हणजे साधारण 12, 13, 14 पर्यंत आपले बरोबर येऊ शकतात. तर लक्षात घ्या, पॉलिटी या घटकाचे 15 क्वेश्चन असतात जे 15 मार्कासाठी विचारले जातात. दुसरा जो घटक आहे जॉग्राफी म्हणजे भूगोल, याचे 10 क्वेश्चन विचारले जातात, ते देखील 10 मार्कासाठी असतात. हिस्ट्रीचे 10 क्वेश्चन म्हणजे आपल्या इतिहासाचे 10 क्वेश्चन असतात जे पुन्हा एकदा 10 मार्कासाठी विचारले जातात. इकॉनॉमी म्हणजे अर्थशास्त्राचे 15 क्वेश्चन असतात जे 15 मार्कासाठी विचारले जातात. सायन्स अँड टेक्नॉलॉजी म्हणजे विज्ञान आणि तंत्रज्ञान या घटकाचे 15 क्वेश्चन असतात जे पुन्हा एकदा 15 मार्कांसाठी विचारले जातात. शेवटचा जो घटक आहे करंट अफेअर, चालू घडामोडी, या चालू घडामोडींचे 15 क्वेश्चन असतात जे पुन्हा एकदा 15 मार्कांसाठी विचारले जातात. यातील लक्षात ठेवण्याजोगा सर्वात महत्त्वाचा घटक माझ्या दृष्टीने तो म्हणजे क्वांट अँड रिझनिंग म्हणजे अंकगणित आणि बुद्धिमत्ता चाचणी. विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, या घटकाचे जवळपास 20 प्रश्न विचारले जातात जे 20 मार्कांसाठी असतात. म्हणजे जर तुम्ही बाकीचा सिलेबस पाहिला म्हणजे बाकीचे जे घटक पाहिले त्या घटकाच्या तुलनेने अंकगणित आणि बुद्धिमत्ता चाचणी या घटकासाठी खूप जास्त वेटेज आहे, म्हणजे जवळपास 20 क्वेश्चन आहेत.
म्हणजे 1/5 जो काही पार्ट आहे या पूर्ण सिलेबसचा हा क्वांट अँड रिझनिंगसाठी दिलेला आहे. आपल्याला माहीतच आहे की राज्यसेवा पूर्व परीक्षेमध्ये देखील या क्वांट अँड रिझनिंगचा एक वेगळा पेपर घेतला जातो, ज्याला CSAT असं म्हटलं जातं. तर कंबाईनमध्ये असा वेगळा पेपर घेतला जात नाही. कंबाईनमध्ये या एकाच पेपरमध्ये हे सर्व घटक कव्हर केलेले असतात. त्यामुळे क्वांट अँड रिझनिंगला थोडं जास्त महत्त्व देणं त्यांना क्रमप्राप्त असतं. त्यामुळे आपण देखील याचा खूप जास्त अभ्यास करणं देखील गरजेचं आहे, कारण जो हाय आउटपुट रेशो आहे, म्हणजे क्वांट अँड रिझनिंगचा जर आपण खूप छान पद्धतीने अभ्यास केला तर आपली कंबाईनची परीक्षा अगदी चांगल्या मार्काने पास होण्याची शक्यता खूप जास्त होते. त्यामुळे आपण या घटकावर जास्त लक्ष देणं गरजेचं आहे. आणि याचा अर्थ असा नाही की बाकीच्या घटकावर कमी लक्ष द्यायचं आहे. म्हणजे जॉग्राफी आणि हिस्ट्रीचे जरी 10-10 क्वेश्चन असले तरी ते देखील खूप छान पद्धतीने आपल्याला मार्क देऊ शकतात. कारण आपण जर व्यवस्थित अभ्यासक्रमाचं विश्लेषण केलं तर आपल्याला नक्की त्या घटकामध्ये देखील चांगले मार्क पडू शकतात. 10 पैकी 10 जर आपण पार पाडले तर बाकीच्या घटकामध्ये आपल्याला थोडासा एक सेफ्टी क्वेश्चन मिळतं की आपण तिथे ते कव्हर करू शकतो. आणि बाकी सर्व जर घटक आपण व्यवस्थित केले असेल तर खूप चांगल्या मार्कांनी आपण ही परीक्षा पार पाडू शकतो. तर आपण आता पुढचा सिलेबस म्हणजे जी काही परीक्षेची योजना आहे त्याबद्दल थोडक्यात माहिती घेऊया. तर या परीक्षेचे एकूण 3 टप्पे असतात. यातील जी पहिली परीक्षा म्हणजे मी आता ज्याचं विश्लेषण करत आहे ते म्हणजे संयुक्त पूर्व परीक्षा ही 100 गुणांसाठी असते. आणि 100 गुणांचं मी डिव्हिजन मी आत्ताच सांगितलं तुम्हाला, polity, geography, history, economy, science and tech, quant and reasoning आणि करंट अफेअर्स. तर याची जी मुख्य परीक्षा आहे ही 400 गुणांची असते. या 400 गुणांच्या पेपरमध्ये एकूण 2 पेपर असतात. त्यामध्ये सकाळी एक पेपर होतो आणि दुपारी एक पेपर होतो. तर तो पहिला जो पेपर आहे तो आपण मेन्स परीक्षेचं ज्यावेळेस येईल त्यावेळेस आपण त्याचं नक्की विश्लेषण करूया, कारण पेपर 1मध्ये लँग्वेजचा पोर्शन असतो आणि पेपर 2मध्ये पुन्हा एकदा अशाच पद्धतीने वेगवेगळे घटक हे अरेंज केलेले असतात. त्याचं देखील विश्लेषण आपण काही दिवसांनी करणार आहोत. तर आणि जो तिसरा टप्पा आहे जो शारीरिक चाचणी आणि मुलाखत. आज लक्षात घ्या, एकूण 2च टप्पे असतात, परंतु हा जो तिसरा टप्पा आहे हा फक्त PSI या पदासाठी आहे. म्हणजे PSI साठी फिजिकल पण असतं आणि एक छोटी एक 40 गुणांची मुलाखत देखील असते. म्हणजे शारीरिक चाचणी 100 गुणांची, मुलाखत अशी 40 गुणांची, अशी पद्धतीने PSIची मुख्य परीक्षा होते. तर आता आपण पूर्व परीक्षेबद्दलच बोलणार आहोत. तर पूर्व परीक्षा म्हणजे ज्याचं नाव आहे सामान्य क्षमता चाचणी, याची प्रश्नसंख्या असते 100, एकूण गुण असतात 100. याचा दर्जा हा पदवी दर्जेचा क्वेश्चन विचारले जातात. म्हणजे यामध्ये जे काही क्वेश्चन असतात ते साधारण पदवी दर्जेचे असतात. इंग्रजी आणि मराठी या दोन्ही माध्यमांमध्ये ही परीक्षा आयोजित होते. म्हणजेच आपल्याला जो क्वेश्चन येतो तो बायलिंग्वल असतो, दोन्ही भाषामध्ये तो आपल्याला दिसतो.
लक्षात घ्या, या परीक्षेचा सर्वात महत्त्वाचा टास्क म्हणजे ही परीक्षा फक्त एकच तासामध्ये असते. म्हणजे एक तासामध्ये आपल्याला 100 क्वेश्चन टॅकल करायचे असतात. म्हणजे लक्षात घ्या, 60 मिनिटामध्ये 100 प्रश्न, म्हणजे साधारण तुम्ही विचार करा की एका मिनिटात 2 प्रश्नाचा आपण ॲव्हरेज धरू शकतो, कारण त्यामध्ये आपल्याला मार्किंग देखील करायचे असते, बाकीचे इन्स्ट्रक्शन वगैरे देखील वाचायचे असतात. त्यामुळे आपल्याला साधारण एका मिनिटात 2 क्वेश्चन आपण असा पद्धतीचं एक आपण लक्षात घेऊ शकतो. आणि साहजिकच प्रश्नपत्रिकेचे स्वरूप हे वस्तुनिष्ठ बहुपर्यायी असते, म्हणजेच आपल्याला MCQ pattern यामध्ये असतो. तर नकारात्मक गुणदान कसं असते, तर हे देखील आपण लक्षात घेणं गरजेचं आहे की या परीक्षेमध्ये प्रत्येक चुकीच्या उत्तराकरता 25% किंवा 1/4 एवढे एकूण गुणांमधून वजा करण्यात येतात. म्हणजेच 4 क्वेश्चन जर आपले चुकले तर एका प्रश्नाचे मार्क आपले कट होतात. त्याच्यामुळे आपल्याला ते देखील लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि बाकीचे पण एकंदरीत ज्या काही घटक आहेत त्या या ठिकाणी दिलेले आहेत, ते तुम्ही स्क्रीनवरून वाचू शकता. परंतु महत्त्वाचे महत्त्वाच्या गोष्टी मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेल्या आहेत. तर आता एकदा आपण सिलेबस जो आहे तो सविस्तरपणे जाणून घेऊया. म्हणजे मी तर तुम्हाला सांगितलं की इतिहास, भूगोल या घटकाचे 10-10 क्वेश्चन असतात आणि बाकी अर्थव्यवस्था, चालू घडामोडी, राज्यशास्त्र, सामान्य विज्ञान आणि बाकी अंकगणित आणि बुद्धिमत्ता चाचणी हे तर मी तुम्हाला सविस्तरपणे म्हणजे किती क्वेश्चन येतात हे ऑलरेडी सांगितलेलं आहे. परंतु त्यातील कोणते घटक हे आयोगाने स्वतः दिलेले आहेत हे आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. लक्षात घ्या, सगळ्यात पहिला जो घटक आहे इतिहास, ज्याचे 10 क्वेश्चन असतात. या इतिहासमध्ये आधुनिक भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास विचारला जातो. म्हणजे लक्षात घ्या, आपल्याला इतिहास तर वाचायचा आहे परंतु संपूर्ण इतिहास नाही वाचायचा, तर त्यामध्ये भारताचा इतिहास आणि त्यातील त्यात विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास. म्हणजेच काय, महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये आपल्याला समाजसुधारक विचारले जाऊ शकतात किंवा वेगवेगळ्या संस्था विचारल्या जाऊ शकतात, म्हणजे सत्यशोधक समाज असेल, आर्य समाज असेल, ज्या महाराष्ट्राच्या अँगलनी महत्त्वाच्या आहेत अशा पद्धतीचं विचारल्या जातात. आणि भारताचे देखील काही क्वेश्चन असतात, ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये ज्यावेळेस आपण सविस्तरपणे PYQचं डिस्कशन करणार आहोत त्यामध्ये आपण पाहणारच आहोत. भूगोल या घटकामध्ये महाराष्ट्राच्या भूगोलाच्या विशेष अभ्यासासह पृथ्वी, जगातील विभाग, हवामान, अक्षांश रेखांश, महाराष्ट्रातील जमिनीचे प्रकार, पर्जन्यमान, प्रमुख पिके, शहरे, नद्या, उद्योगधंदे इत्यादी. तर लक्षात घ्या, आपल्याला भूगोल हा जो घटक आहे हा 10च मार्कांसाठी आहे, 10च प्रश्न विचारले जातात. आणि इथे सिलेबस खूप मोठा दिलेला आहे, परंतु त्याचा असा अर्थ काढू नका की खूप जास्त आहे, तर अजिबात नाही, तर खूप स्पेसिफिक आहे. कारण पुन्हा एकदा परीक्षा ही combined परीक्षेमध्ये स्पेसिफिकली महाराष्ट्रावरच फोकस केलेला असतो, त्याच्यामुळे महाराष्ट्राच्या भूगोलाचा विशेष अभ्यास आपल्याला असणं आवश्यक आहे. परंतु सोबतच पृथ्वी किंवा जगातील हवामान वगैरे जे काय आहे ते देखील आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. परंतु पुन्हा एकदा बेसिक बेसिक अंडरस्टँडिंग असेल तर आपण ते क्वेश्चन देखील टॅकल करू शकतो. पुन्हा एकदा सांगतो की आपण ज्यावेळेस PYQचं आपण विश्लेषण करूया त्या विश्लेषणामध्ये आपल्याला डिटेलमध्ये कळेल की भूगोलाचे क्वेश्चन आपल्याला कोणकोणता अभ्यास करायचा आहे. तिसरा जो घटक आहे तो आहे अर्थव्यवस्था. त्या अर्थव्यवस्थेमध्ये दोन घटक त्यांनी दिलेले आहेत. लक्षात घ्या, या कंबाईन परीक्षेमध्ये STI या घटकासाठी ही परीक्षा आयोजित केली जाते आणि त्यामध्ये अर्थव्यवस्थेचं थोडंसं जास्त वेटेज यामध्ये दिलेलं आहे आणि आपण त्याचा अभ्यास देखील तसा स्पेसिफिक करणं गरजेचं आहे. तर भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये आपल्याला कोणता घटक महत्त्वाचा आहे? तर लक्षात घ्या, नॅशनल इन्कम म्हणजेच राष्ट्रीय उत्पन्न, शेती, उद्योग, परकीय व्यापार, बँकिंग, लोकसंख्या, दारिद्र्य व बेरोजगारी, मुद्रा आणि राजकोषीय नीती इत्यादी. म्हणजे लक्षात घ्या, आपल्याला भारतीय इंडियन इकॉनॉमी या घटकामध्ये भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये राष्ट्रीय उत्पन्न महत्त्वाचं आहे, शेती महत्त्वाचं आहे, उद्योग महत्त्वाचा आहे, परकीय व्यापार. लक्षात घ्या, राज्यसेवा पूर्व परीक्षेमध्ये जो आपण अर्थव्यवस्थेचा अभ्यास केलेला असतो त्याहून हा अभ्यास थोडासा वेगळा आहे. म्हणजे त्यासाठी आपण वेगळा अभ्यास करतो आणि यासाठी आपण वेगळा अभ्यास करतो. तर पुन्हा एकदा सांगतो, ज्यावेळेस आपण PYQ पाहू त्यावेळेस आपल्याला व्यवस्थित या गोष्टीचं लक्षात येईल. परंतु हे जे घटक आहेत या घटकावर जर तुम्ही जास्त फोकस केलं तर तुम्हाला नक्कीच परीक्षेमध्ये चांगले मार्क मिळू शकतात. आणि त्यानंतर शासकीय अर्थव्यवस्थेमध्ये अर्थसंकल्प, लेखा आणि लेखापरीक्षण हे घटक आपल्याला विचारले जातात. त्यामुळे लक्षात घ्या, आपल्याला अर्थव्यवस्थेचा कशा पद्धतीने अभ्यास करायचा आहे हे आपल्याला आता लक्षात आलेलं आहे. तर पुन्हा एकदा या ठिकाणी आता त्यानंतर चालू घडामोडीचा जो सेक्शन आहे तो आपण डेली व्हिडिओ आपण ऑलरेडी आपल्या चॅनलवर पोस्ट करतच असतो. ते जर तुम्ही व्यवस्थित फॉलो करत असाल तर तुम्हाला या परीक्षेमध्ये चालू घडामोडी हा सेक्शन अवघड जाणार नाही. त्यामुळे चालू घडामोडीमध्ये जागतिक तसेच महाराष्ट्रासह भारतातील असं एक खूप वरवरचा त्यांनी Syllabus दिलेला आहे. परंतु आपण जर तुम्ही व्यवस्थित आपलं चॅनल फॉलो करत असाल तर तुम्हाला चालू घडामोडीचे सर्व क्वेश्चन टॅकल होतील. पुन्हा एकदा आपण चालू घडामोडीचं व्यवस्थित विश्लेषण आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पुढचा आहे घटक राज्यशास्त्र. विद्यार्थी मित्रांनो, राज्यशास्त्र घटकामध्ये त्यांनी काहीही नमूद केलेलं नाही, तर लक्षात घेऊन चला, कारण आपल्याला माहिती आहे एक स्पेसिफिक स्टँडर्डचे पब्लिकेशन्सची पुस्तकं आहेत. तेच पुस्तकं आपण जर वाचले तर आपल्याला खूप छान पद्धतीने राज्यशास्त्रामध्ये मार्क पडू शकतात. पुढचा घटक आहे सामान्य विज्ञान, जो विद्यार्थ्यांना थोडासा अवघड जातो, परंतु यामध्ये त्यांनी जे काही नमूद केलेले प्रश्न आहेत म्हणजे कोणते घटक आहेत, फिजिक्स, केमिस्ट्री, झुलॉजी, बॉटनी आणि हायजीन, म्हणजेच भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, प्राणीशास्त्र, वनस्पतीशास्त्र आणि आरोग्यशास्त्र. आता या तीनही घटकात आपण पाहिलं की सामान्य विज्ञानचे 15 क्वेश्चन असतात आणि या 15 क्वेश्चनमध्ये भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, प्राणीशास्त्र, वनस्पतीशास्त्र आणि आरोग्यशास्त्र हे 5 घटक असतात आणि 5 घटकाचे 3-3 क्वेश्चन येतात. म्हणजे भौतिकशास्त्राचे 3 क्वेश्चन, रसायनशास्त्राचे 3 क्वेश्चन, प्राणीशास्त्राचे 3, वनस्पतीशास्त्राचे 3 आणि आरोग्यशास्त्राचे 3. तर आपल्याला तशाच अँगलने याचा अभ्यास करणं देखील गरजेचं असतं.
त्यानंतरचा घटक आहे अंकगणित. त्यानंतरचा घटक आहे अंकगणित. अंकगणितामध्ये बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, दशांश, अपूर्णांक आणि टक्केवारी. म्हणजे बघा किती क्रिस्प सिलेबस त्यांनी दिलेला आहे. तर याच घटकावर आपल्याला याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. आणि आपण जर व्यवस्थित मागचे क्वेश्चन जर पाहिले मागील वर्षांचे, तर आपल्याला लगेच लक्षात येतं की आपल्याला कोणत्या घटकावर फोकस करायचा. म्हणजे टक्केवारी असेल, दशांश, अपूर्णांक असेल, हे जे घटक आहेत हे खूप सोपे असतात. आणि मी पुन्हा एकदा सांगतो, या घटकाचे म्हणजे अंकगणितचे 10 आणि बुद्धिमत्ता चाचणीचे 10. त्यामुळे अतिशय आपण व्यवस्थित जर अभ्यास करून गेलो तर या दोन्ही घटकामध्ये अंकगणित आणि बुद्धिमत्ता चाचणी या दोन्ही घटकामध्ये आपल्याला 20 पैकी 15, 16, 17 पर्यंत आपले मार्क बरोबर येऊ शकतात. त्याच्यामुळे हा घटक आपण व्यवस्थित अभ्यास करणं गरजेचं आहे. बुद्धिमापन चाचणीमध्ये पण काय की उमेदवार किती लवकर व अचूकपणे विचार करू शकतो हे आजमावण्यासाठीचे प्रश्न असतात, जे की पुन्हा एकदा सोपे असतात. परंतु इथे खरा टास्क या संपूर्ण combined परीक्षेमध्ये हाच आहे की एक तासामध्ये आपल्याला हे पूर्ण 100 क्वेश्चन टॅकल करायचे असतात. त्याच्यामुळे आपण किती पटकन विचार करतो आणि त्या क्वेश्चनला आपण सोडवतो हे महत्त्वाचं आहे. हा सिलेबस आपण आता ऑलरेडी इथे पाहिलेला आहे. पुढचा घटक म्हणजे मी तुम्हाला फक्त आता एका स्लाइडमध्ये तुम्ही या पुढच्या एका महिन्यामध्ये कोणते स्टँडर्ड पुस्तके तुम्ही रेफर करू शकता याबद्दल मी सांगणार आहे, की हे पुस्तकं जर तुम्ही वाचले तर तुम्हाला हा जो आपण आतापर्यंत सिलेबस पाहिला हा सिलेबस तुमचा जास्तीत जास्त कव्हर होऊ शकतो. मी म्हणणार नाही की 100% तुमचा सिलेबस या पुस्तकातून कव्हर होईल, परंतु हे जर तुमची स्टँडर्ड बुक जर तुम्ही वाचली तर तुमचा जास्तीत जास्त combined मध्ये चांगले मार्क येण्याची शक्यता आहे. लक्षात घ्या, मागील संपूर्ण प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण केल्याच्या नंतरच या पुस्तकांचं मी एक स्लाइड काढलेले आहे. कोणत्याही पद्धतीचं इथे प्रमोशन वगैरे होत नाही. ॲक्च्युली मी हे संपूर्ण PYQचा जर अंदाज केला आणि कोणत्या स्टँडर्ड बुक्समधून हे क्वेश्चन्स ॲक्च्युली आयोगाने काढलेले आहेत या पद्धतीचं हे ॲनालिसिस आहे. तर त्यामध्ये इतिहासामधील जर आपण पाहिले तर इतिहासामध्ये तात्याचा जो ठोकळा आहे हा यातील आपण भारत आणि महाराष्ट्र हे दोन्ही घटक वाचली तर आपला जास्तीत जास्त घटक कव्हर होऊ शकतो. आणि समाजसुधारकांचं कोणतंही एक स्टँडर्ड पब्लिकेशनचं मी तुम्हाला नाव नाही सांगणार, परंतु तुम्हाला मार्केटमध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला कोणतंही समाजसुधारकाचं एक खूप छान पद्धतीचं एखादं जर स्पेशल पुस्तक मिळालं तर ते जर तुम्ही वाचलं तर तुम्हाला नक्कीच या परीक्षेमध्ये खूप जास्त मार्क मिळू शकतात. कारण हिस्ट्री या घटकामध्ये समाजसुधारकावर खूप जास्त प्रश्न येतात. त्यामुळे लक्षात घ्या, तात्याचा ठोकळा आणि समाजसुधारक. त्यानंतरचा भूगोल हा घटक जो आहे त्या पुन्हा एकदा भारताचा भूगोल आणि महाराष्ट्राचा भूगोल यासाठी तुम्ही सौदीचं पुस्तक वाचलं तर तुम्हाला चांगले मार्क मिळू शकतात. आणि पुन्हा एकदा सांगतो तात्याचा ठोकळा. आता तात्याचा ठोकळा मी का सांगतोय, कारण तात्याच्या ठोकळ्यामध्ये खूप असे छान पद्धतीने टेबल वगैरे दिलेले आहेत, ज्यातून डायरेक्ट क्वेश्चन विचारले जातात. तुम्ही देखील PYQ पहा. PYQ पाहिल्याच्यानंतर जर तुम्ही तात्याच्या ठोकळ्यातून जर तुम्ही व्यवस्थित तो पाहिला क्वेश्चन, तर तो सरळ सरळ तिथून वन लाईनवर उचललेला दिसून येतो. त्यामुळे तुम्ही जे काही महत्त्वाचे टेबल्स आहेत, महत्त्वाच्या नद्या, पर्वत, पर्वतरांगा असतील, महाराष्ट्रातील जे काही खनिज वगैरे असतील, तर यांचे काही जे काही टेबल दिलेले आहेत हे आपल्याला एका जागी त्याच पुस्तकातून मिळतात. त्यामुळे मी स्पेसिफिकली सांगतो की तात्याच्या ठोकळ्यातून तुम्ही इतिहास आणि भूगोलाचे प्रश्न खूप छान पद्धतीने करू शकता. आणि विशेषतः इतिहासामध्ये समाजसुधारकाचं कोणतंही पब्लिकेशनचं पुस्तक आणि भूगोलासाठी सौदीचं पुस्तक. त्यानंतर तिसरा जो घटक आहे तो आहे पॉलिटी. पॉलिटी हा घटक तुम्हाला मी एकच स्टँडर्ड पुस्तक सांगतो, तेच तुम्ही वाचायचं आहे आणि त्याच पुस्तकातून सर्वचे सर्व क्वेश्चन टॅकल होतात. त्यामुळे लक्षात घ्या, एम लक्ष्मीकांत हे जे पुस्तक आहे हे तुम्ही जर तुम्ही इंग्लिशमधून अभ्यास करणार असाल तर तरीही ते इंग्लिशमध्ये अवेलेबल आहे. जर तुम्ही मराठीतून अभ्यास करणार असाल तर मराठीतूनही ते अवेलेबल आहे. आयोग देखील याच स्टँडर्ड पुस्तकातून क्वेश्चन काढतो आणि याच स्टँडर्ड पुस्तकाचे क्वेश्चन आपल्याला परीक्षेमध्ये जशाच्या तसे दिसून येतात. त्यामुळे पॉलिटी या घटकाचा अभ्यास या एका पुस्तकात समराईज होतो. आपल्याला त्या व्यतिरिक्त कोणतंही पुस्तक वाचण्याची गरज पडत नाही. इकॉनॉमीसाठीचे मी दोन पुस्तकं रिकमेंड करेल. म्हणजे पहिलं म्हणजे भगीरथ प्रकाशनाचं कोळंबे सरांचं पुस्तक आहे आणि दुसरं म्हणजे देसले सरांचं पुस्तक आहे. तर हे दोन्ही पुस्तक खूप छान आहेत. तुम्हाला जे चांगलं वाटेल ते तुम्ही वापरू शकता आणि परीक्षेमध्ये या दोन्ही पुस्तकातून व्यवस्थितपणे क्वेश्चन टॅकल होतात. जर तुम्हाला थोडक्यात अभ्यास करायचा असेल तर कोळंबेचं पुस्तक अतिशय सुंदर आहे आणि जर तुम्हाला डिटेलमध्ये अभ्यास करायचा असेल जो की मेन्सला पण कामाला येईल तर त्यासाठी तुम्ही देसले सरांचं पुस्तक वाचू शकता. दोन्ही पुस्तकं खूप छान आहेत. त्यानंतरचं पुस्तक विज्ञानासाठीचं मी एक स्टँडर्ड पुस्तक सांगेल, ते म्हणजे आपली भस्के सरांचं पुस्तक आहे. आपण सर्वच बऱ्यापैकी ते वाचतो, परंतु मी पुन्हा एकदा सांगतो, भस्के सरांचं पुस्तक हे तुम्ही एका ठिकाणी तुम्हाला सर्व जे काही स्टेट बोर्डाचे आपले पुस्तकं आहेत 6वी ते 10वी पर्यंतची किंवा 6वी ते 12वी पर्यंतची पुस्तकं हे भस्के सरांनी एका ठिकाणी आणून ठेवले आहेत. त्यामुळे जर तुम्हाला स्टेट बोर्डाची पुस्तकं वाचायच्या ऐवजी जर दुसरं कोणता सोर्स वाचायचा असेल तर मी तुम्हाला सांगेल की भस्के सरांच्या पुस्तकामध्ये सर्व एका ठिकाणी दिलेले आहे. आणि त्यामध्ये देखील आपण पाहिलं की फिजिक्सचे 3 आहेत, केमिस्ट्रीचे 3 आहेत, म्हणजे भौतिकशास्त्र 3, रसायनशास्त्र 3 आणि जीवशास्त्राचे 3. आणि पुढे मग आपण वनस्पतीशास्त्र आणि हायजीन म्हणजे जे आरोग्यशास्त्र आहे याचे देखील क्वेश्चन भस्के सरांनी खूप छान पद्धतीने कव्हर केलेले आहेत. तर हा पूर्ण सिलेबस एका पुस्तकामध्ये जर समराईज करायचा झाला तर विज्ञानासाठी तुम्ही भस्के सरांचं पुस्तक नक्कीच वाचू शकता. त्यानंतर चालू घडामोडीसाठी मी पुन्हा एकदा सांगतो, यूट्यूब आणि टेलिग्राम चॅनल जे आपलं आहे MPSC लायब्ररीचा, यावर महत्त्वाचे काही टेबल्स मी टाकलेले आहेत, तर हे टेबल्स तुम्ही वाचू शकता. आपले रोजचे व्हिडिओ तुम्ही रेफर करू शकता. आम्ही आगामी काळामध्ये मंथली सिरीज देखील आणणार आहोत, तर ती मंथली सिरीज देखील तुम्ही फॉलो करू शकता. आणि या व्यतिरिक्त पण कोणतंही एखादं मार्केटमध्ये जे काही स्टँडर्ड मॅगझिन आहे, हे स्टँडर्ड मॅगझिन तुम्ही रेफर करू शकता चालू घडामोडीसाठी. तर हे दोन्ही घटना, जे दोन्ही गोष्टी म्हणजे यूट्यूबचं आपलं MPSC लायब्ररीचं चॅनल आणि कोणतंही स्टँडर्ड मॅगझिन हे जर तुम्ही रेफर केलं तर तुम्हाला चालू घडामोडीचे क्वेश्चन संपूर्ण तुम्हाला टॅकल होते. लक्षात घ्या, 15 क्वेश्चन चालू घडामोडीचे असतात, 1-2 क्वेश्चन खूप रँडमली असतात, म्हणजे जे कुणालाही येत नाही. परंतु जे उरलेले 12-13 क्वेश्चन आहेत हे मात्र आपल्या आवाक्यातील असतात. आणि हे क्वेश्चन जर तुम्ही व्यवस्थित रेफर केले आणि व्यवस्थित जर आपले चॅनल फॉलो केलं, तुम्हाला हे सर्व 12-13 क्वेश्चन हे नक्की 100% आश्वासनाने सांगतो की हे सर्व क्वेश्चन तुमचे टॅकल होऊ शकतात. शेवटचा घटक मी पुन्हा एकदा सांगतो, क्वांट अँड रिझनिंग, जो या संपूर्ण घटकामध्ये महत्त्वाचा आहे. त्यासाठी तुम्हाला कोणतंही एखादं क्वांट रिझनिंगसाठी यूट्यूब चॅनल, पुन्हा एकदा सांगतो, यूट्यूब चॅनल आपल्या चॅनलवर नाही आहे, परंतु दुसरं कोणतंही चॅनल तुम्ही सर्च करू शकता. आता सर्च देखील कसं करायचं आहे, ज्यावेळेस PYQचा तुम्ही अंदाज घेता आणि PYQ मधील हा स्पेसिफिक घटक आहे, समजा पर्सेंटेज या घटकावर खूप जास्त प्रश्न तुम्हाला दिसून आले, तर तुम्ही सरळ त्या YouTubeवर टाकायचं आहे की पर्सेंटेज, आणि त्यासाठीच जे कोणतं तुम्हाला स्टँडर्ड सोर्स दिसेल यूट्यूब चॅनलवरचा, तर तो तुम्ही रेफर करायचा आहे. त्या व्यतिरिक्त जर मार्केटमध्ये एखादं कोणतंही स्टँडर्डचं मटेरियल असेल तर त्यामधील देखील तुम्हाला कोणता घटक वाचायचा आहे किंवा कोणते क्वेश्चन तुम्हाला सोडवायचे आहेत, तर पर्सेंटेज असेल किंवा ॲव्हरेजचे क्वेश्चन असेल, सरासरीचे क्वेश्चन असेल, मी हे जस्ट तुम्हाला उदाहरण सांगतोय. यामधील कोणते घटक तुम्हाला वाचायचे हे तुम्हाला ॲनालिसिस केल्यानंतरच कळेल. आपला जो ॲनालिसिसचा व्हिडिओ येईल त्यानंतर तुम्हाला मी व्यवस्थित सांगेल की तुम्ही कोणता घटक सोडवायचा आहे. आणि लक्षात घ्या, क्वांट आणि रिझनिंग हा गणिताचा पार्ट आहे, हा तुम्हाला बाकी स्टॅटिक पोर्शन सारखा नाही आहे की एकदा तुम्ही वाचला की तो तुम्हाला कायमस्वरूपी लक्षात राहील. तुम्हाला क्वांट आणि रिझनिंगचे डेली क्वेश्चन तुम्हाला रिवाईज करावं लागतील. तुम्ही जर डेली ह्याची रिव्हिजन केली तर तुम्हाला परीक्षेमध्ये, म्हणजे जो काही आता एक महिना राहिलेला आहे, तर एक महिन्यापर्यंत तुमचे खूप छान पद्धतीने प्रॅक्टिस होईल आणि तुम्हाला खूप चांगले मार्क यामध्ये मिळतील. तर डेली प्रॅक्टिस क्वांट अँड रिझनिंगची आवश्यक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा आजचा आपला ॲनालिसिसचा व्हिडिओ होता. अभ्यासक्रमाचा आपण आजच्या दिवशी विश्लेषण पाहिलेलं आहे. तर ग्रुप बीची परीक्षा ही खूप जवळ आलेली आहे आणि लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, 21 डिसेंबरला ग्रुप बीची पूर्वपरीक्षा आहे आणि त्यानंतर 2च आठवड्यांनी 4 जानेवारी 2026ला ग्रुप सीची पूर्वपरीक्षा आहे. त्यामुळे या दोन्ही परीक्षांसाठी हा सेम पद्धतीचा व्हिडिओ आहे, हाच तुम्ही रेफर करू शकता. हे मी जे तुम्हाला अभ्यासक्रमाचं विश्लेषण सांगितलेलं आहे याचनुसार तुम्ही हे संपूर्ण व्हिडिओ हा रेफर करून तुमच्या अभ्यासाला सुरुवात करू शकता. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या ज्या काही क्वेरी अजूनही असतील त्या क्वेरी आम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगा, तुमच्या कमेंटचं नक्कीच स्वागत असेल. तर विद्यार्थी मित्रांनो, हा होता आजचा व्हिडिओ. तर अशाच अधिकाधिक इन्फॉर्मेटिव्ह कंटेंटसाठी आपले MPSC library या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.